संक्रांत जवळ आली आहे. संक्रांतासाठी तिळगूळ, तिळपोळी, गुळपोळी हे प्रत्येकाच्या घरात आवर्जून बनवलं जातं. तेव्हा आपण पण आता बघणार आहोत तिळपोळी म्हणजे गुळपोळी याची रेसिपी. खमंग, खुसखुशीत आणि खरपूस अशी गुळपोळी कशी तयार करायची, तयार करताना कणिक कसं भिजवायचं, सारण कसं तयार करायचं, प्रमाण किती, पोळी फाटणार नाही म्हणून त्यासाठी घेतलेली काळजी, हे सगळं आपण या रेसिपीत बघणार आहोत. गुळपोळी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलं आहे 1 बाउल गव्हाचं पीठ, इथे घेतलं आहे बेसन म्हणजे डाळीचं पीठ, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं किसून घेतलेलं खोबरं, 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ. वेलदोडा, जायफळ याची पावडर करून घ्यायची आहे. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया, नंतर शेंगदाणे आणि खोबरं. इथे आपण हे तीळ घेतले, पॉलिश न केलेले तीळ, आणि असेच तीळ वापरायचे म्हणजे याची चव पोळीला छान येते. पॉलिश केलेले तीळ वापरायचे नाहीत. तीळ असे चटचट वाजायला लागले की काढून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. किसून घेतलेलं हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपण इथे खोबरं, शेंगदाणे आणि तीळ हा भाजून घेतला आहे. तीळ जास्त भाजायचा नाही, नाहीतर मग तो त्याची चव कडवट येते. खोबरं पण इथपर्यंतच लाल करायचं आहे, जास्त लाल करायचं नाही. आणि हे शेंगदाणे, आता हे सगळं आपण मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. यात आहे 3 ते 4 चमचे बेसन तेलावरती भाजून घ्यायचं आहे, खरपूस खमंग असं. कारण आपण शेंगदाणे, खोबरं याच्यासोबत हे पीठही आपण मिक्सरवरती फिरवून घेणार आहे, त्यावेळेला तीळ, शेंगदाणे याला पण तेल सुटतं, त्यामुळे असंच जरी डाळीचं पीठ भाजून घेतलं तरी चालेल किंवा तेलातही भाजलं तरी चालेल.
आपण खमंग असं वास येईपर्यंत भाजून घेतलं आहे खरपूस. इथे आपण प्रथम तीळ वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. काढून घ्यायचं आहे वाटून झाल्यावर एका बाउलमध्ये. शेंगदाणे शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. इथं तीळ बारीक करून घेतला आहे, शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तीळ, शेंगदाणे आणि खोबरं, 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, हे तिन्ही मिक्स करून ही पोळी तयार करायची. किंवा काही ठिकाणी फक्त गूळ आणि तीळ याचीच पोळी केली जाते आणि तीळ आणि गूळ याची ही पोळी जी करतात ही पारंपरिक पद्धतीने केलेली पोळी आहे. शेंगदाणे आणि खोबरं हे घालूनही ही पोळी केली जाते. तेव्हा नुसत्या तीळ आणि गुळाची पोळी केली तरी हरकत नाही किंवा हे तिन्ही मिक्स करून पोळी केली तरी हरकत नाही. आता सारणाची तयारी आपण करून घेतली. आता भिजवायचे कणिक, त्याच्यासाठी मी इथे 1 बाउल पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ 3 ते 4 पोहा चमचे म्हणजे डाळीचं पीठ. हे बेसन डाळीचं पीठ टाकल्यामुळे पोळी अगदी खमंग येते आणि पोळीला बाइंडिंगही छान येतं. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. कुठलाही गोड पदार्थ म्हटला तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव अजून वाढते. पिठात टाकण्यासाठी आपण तेल गरम करून घेतोय, 3 ते 4 पोहा चमचे. हे शेंगदाण्याचं तेल आहे. पीठ प्रथम आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गरम गरम तेल टाकून घ्यायचं आहे. हाताने सगळ्या पिठाला आपण हे तेल चोळून घेऊया, म्हणजे सगळीकडे हे तेल पिठाला लागेल. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम सैल होणार नाही, व्यवस्थित भिजेल. लागेल तसं पाणी टाकायचं आहे.
बघू शकता, सांगितल्याप्रमाणे अर्धा बाऊल पाणी बरोबर पीठ कणिक भिजवायला लागलंय. 1 बाऊल पिठासाठी अर्धा बाऊल पाणी आणि त्याच्याने आपण कणिक भिजवून घेतली आहे. सैल पीठ भिजवलं तर पोळी व्यवस्थित लाटता येत नाही, आतलं गूळ सारण बाहेर पडतं सैल पिठामुळे. जास्त घट्ट भिजवलं तर पोळी पुढे सरकत नाही. तर 15 मिनटं आपण रेस्ट द्यायला ठेवायचं आहे. हे बेसन आपण तेलावरती भाजून घेतोय, शेंगदाणे खोबरं याच्यासोबत टाकण्यासाठी. बेसन भाजायचा वास आला आहे. आता आपण बेसन हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. जे आपण सारण तयार करतोय इथे भाजून घेतलेलं हे बेसन, तीळ, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतलेलं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड, जायफळ, सुंठ पावडर हे टाकून घेतलं आहे. त्याच्याने पोळीला चव छान येते. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा गूळ आता आपण वितळून घ्यायचा आहे सारण तयार करण्यासाठी. जेवढं सारण आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी गूळ घ्यायचा आहे. थोड्या तुपामध्ये गूळ वितळायचा आहे. आता गूळ इथं कुठला वापरायचा, तर मऊसूत गूळ पाहिजे, जास्त असा कडक गूळ वापरायचा नाहीये. मऊसूत हवा आहे आणि साधा गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. फक्त गूळ आपल्याला इथे फक्त वितळून घ्यायचा आहे. इथे आपण सारण मोजून घ्यायचं आहे. सारण आपलं 1.5 वाटी झालं आहे तर गूळ 1 वाटी घ्यायचा आहे. आता इथे गूळ वितळला आहे आणि असं केल्यामुळे काय होतं, गूळ पूर्ण वितळला जातो, त्याच्यामध्ये खडे वगैरे राहत नाही आणि पोळी लाटायला सोपं जातं. आता इथे तीळ, गूळ, डाळीचं पीठ, खोबरं हे सगळं आपण मिक्सरवरती वाटून घेतलं आहे. ते या गुळामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
आता 15-20 मिनटं हे सारण असंच ठेवायचं आहे. आपण गॅस बंद करून घेतला आहे. थोड्या वेळाने हे सारण घट्ट होईल. सारण तयार केलं तोपर्यंत आपली इथे कणिक भिजली आहे. बघूया आपण, अशी कणिक भिजवायची आहे. सैलही नाही आणि घट्टही नाही. या ठिकाणी आपण गुळामध्ये सगळं मिश्रण मगाशी टाकून ते मिक्स करून घेतलं आहे. तो हा गोळा तयार झाला आहे. तीळ पोळी गूळ पोळी म्हटल्यानंतर तीळ हे जास्तच पाहिजे, शेंगदाणे आणि खोबरं हे कमी पाहिजे. पुरणासारखं आपलं सारण तयार झालं आहे आणि जशी पुरणपोळी करतो तशीच ही गुळपोळी करायची आहे. आता अशी वाटी तयार करायची आणि ही पोळी ही बारीकच पातळ लाटायची, जाड नाही लाटायची. मधला भाग हा जरा जाड ठेवायचा अंगठ्याने दाबून आणि बाजूचे काठ असे दाबून घ्यायचे बारीक असे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला आहे तेवढाच आपण हा सारणाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पोळी छान लागते. आणि तेवढं सारण आपण याच्यात भरून घ्यायचं आहे. सारण अगदी असं काठोकाठ पसरून घ्यायचं आहे. पीठ आतमध्ये ढकलायचं आहे आणि हे पीठ जे वरचं आहे ते काढून घ्यायचं जास्तीचं असेल तर, आणि कमी असेल तर ते इथेच दाबून घ्यायचं आहे, नाहीतर मग पोळी फुटते, त्यामुळे इथल्या इथे दाबून घ्यायचं आहे. हा गोळा आता आपण पिठामध्ये हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची. तयार केलेलं मिश्रण जे आपण गुळामध्ये घालून तयार केलं होतं ते परत एकदा मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे, कारण ते नंतर घट्ट कडक होतं. त्यामुळे हे कडक तयार झालेलं सारण परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मोकळं मोकळं होईल. असं सारण आता तयार झालं आहे.
आणि याच्यात आता आपण सारण भरून घ्यायचं आहे एका पोळीवर. पोळीच्या काठापर्यंत सारण पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यावर ही लाटून घेतलेली दुसरी पुरी ठेवायची आणि आजूबाजूने दाबून घ्यायचे, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. सगळीकडून काठ दाबले गेले का हे नीट बघायचं आणि नंतरच पोळी लाटून घ्यायची. सारण आपण भरपूर भरलं आहे तरच पोळी छान लागते. आता काठ दाबून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची. काठाकाठाने आणि परत मधून पोळी पातळ लाटायची, जाड नाही ठेवायची. पातळ लाटली आणि तरी पण आपली पोळी फाटलेली नाही आणि त्यातनं गूळ पण बाहेर आलेला नाही. आणि आता पोळी टाकून घ्यायची. पोळी मीडियम गॅसवरच शेकून घ्यायची. परत त्याच्यावरती तूप टाकून घ्यायचं आहे आणि पोळी उलथवून घ्यायची. पोळी एका बाजूने शेकली गेली आहे, आता दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची. पुन्हा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल, जर आपल्याला पोळ्या लगेच खायच्या असेल तर तूप लावून घ्या, जास्त दिवस टिकवायचे असतील तर तेल लावून घ्या, जर प्रवासात वगैरे न्यायचे असतील तर. पोळी अशी खरपूस खमंग अशी भाजली गेली पाहिजे. दोन्ही बाजूने आपली पोळी छान शेकली गेली आहे. आता काढून आपण मी ही पोळी चाळणीवर ठेवते, म्हणजे यातली जी उष्णता आहे ती खालून निघून जाईल, त्यामुळे अशी चाळणीवरती पोळी काढून घ्यायची आहे. पोळीमध्ये सारणही आपण भरपूर भरून घेतलं आहे. सारण जर जास्त असेल तरच पोळी खायला छान लागते. साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. वरून थोडंसं परत तूप लावून घेऊया. दोन्ही बाजूनी पोळी खरपूस भाजून घ्यायची आहे.
सारणसुद्धा जेवढा आपण गोळा घेतला आहे पोळीचा तेवढं सारण याच्यात भरलं गेलं पाहिजे, म्हणजे पोळी छान लागते. कमी सारणाची पोळी चांगली लागत नाही, न खाल्ल्यासारखी वाटते. त्यामुळे सारण आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरी करतो कडेकडेनी तशी ती फिरवून घ्यायची आहे. म्हणजे हे जे सारण आहे मध्ये अंगठ्याने दाबायचं आहे हळूहळू, पुन्हा इथून आजूबाजूने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सारण सगळीकडे पसरेल शेवटपर्यंत. हलक्या हाताने लाटायचे, आलटून पालटून दोन्ही बाजूनी लाटून घ्या. सुरुवातीला काठाकाठाने लाटून घ्यायचे. जितकी मोठी आणि पातळ करता येईल तेवढी पोळी आपल्याला लाटून घ्यायची. ते तीळ टाकून घ्यायचे, पुन्हा लाटून घ्यायचे. पोळी दिसायला छान दिसते आणि जेवढी पोळी दिसायला छान दिसली की ती आपल्याला खावीशी वाटते. दोन्ही बाजूनी तीळ टाकून लाटून घ्यायचे अलगद हाताने. अगदी हलकी आणि पातळ झालेली आहे, एवढी पातळ लाटायची. तेलाचं मोहन आपण कणकेत घालतो त्यामुळे पोळीला छान हलकेपणा येतो. आता हे सारण उरलं आहे, हे डब्यात भरून ठेवायचं आहे. हे सारण जवळजवळ 2 ते 3 महिने छान राहतं, जेव्हा पाहिजे त्याची आपण पोळी बनवू शकतो. ह्या पोळ्या 8 ते 10 दिवस छान टिकतात. प्रवासात मुलांच्या डब्यासाठी ही पोळी दुधाबरोबर, एखाद्या चटणीबरोबर किंवा साजूक तुपाबरोबर खाल्ल्याने अतिशय छान लागते. तूप टाकून घ्यायचं आहे. तयार आहे आपली गूळ पोळी, तीळ पोळी. अवघड पोळी आपण सोप्या पद्धतीने कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, तेव्हा सबस्क्राईब जरूर करा. अगदी हलकी, खमंग आणि खुसखुशीत गूळपोळी तयार झाली आहे. हे बघा, किती छान मऊसूत असे तुकडे होत आहेत. याच्यावरून लक्षात येत आहे आपली पोळी किती खमंग आणि खुसखुशीत झाली आहे.